वगैरे ठेवलंय मी, म्हणजे आपल्याला सापडायला पण, कुठे फिरायला गेलो का पटकन शोधलं पण पाहिजे, म्हणजे बॅग. हॅलो, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर आता सायंकाळचे 6:30 वाजले. तर तुझा व्हिडिओ काढू. तर माझ्या सईशी पण आता बऱ्याच दिवसांनी बोलते सई सगळ्यांशी. सगळ्यांना हाय कर. हा नाही, हाय कर म्हणतो सगळ्या आजींना मावशींना म्हण हॅलो आजी.
हॅलो आजी.
<laughs> आमची सई खूप गोड आहे ना, तू सगळ्यांना आवडते बाबा. <laughs> सगळ्यांना फ्रँकीस द्यायचं दे ना. असा कसा फ्रँकीस. चला तर चला, मस्त म्हणजे आता स्वयंपाक पण झालेला आहे. तर कारण आम्हाला जायचं आहे मार्केटला. मस्त एक आनंदाची गोष्ट आहे. काय आहे सगळं व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हे बघा, मस्त अशी वांग्याची भाजी झालेली आहे. भात पण झालेला आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला, काय खुश खबर होती. तर जिथे गेले ना तिथे व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हती, त्यामुळे काढता नाही आले मला. तर माझी फ्रेंड माहिती आहे ना सगळ्यांना, नम्रता, तर ती प्रेग्नंट होती आणि आज तिला आहे ना खूप सुंदर अशी मुलगी झाली, बेबी गर्ल. तर पहिले तिला मुलगा होता ना, तर तिलाच भेटायला गेलेले होते. पण तिथं मला काही फोटो वगैरे म्हणजे व्हिडिओने काढून दिला, कारण काही दवाखान्यांमध्ये पण अलाउड नसतं ना, त्यामुळे. तर आता घरी आली आहे आणि आपल्या सईचं माझ्या आईचं गप्पाचं खेळण्याचं चालू होतं. आणि त्यानंतर आता चला तर बॅग पॅकिंग तुम्ही थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. तर पुन्हा आम्ही शॉपिंगला गेलो, कारण काही ना काही राहतंच. आपलं लग्नकार्य असो, कुठे फिरायला ट्रिप असो, तर म्हणजे कितीही आपली आधीपासून पूर्वतयारी असो, पण म्हणजे जोपर्यंत आपण निघत नाही किंवा लग्नकार्य आपल्या घरामध्ये कार्याचा दिवस येत नाही तोपर्यंत आपली शॉपिंग चालूच असते. तर तिला भेटल्यानंतर पुन्हा मी मार्केटला आलो आणि ते शूज वगैरे बघत होतो. सौरभ भाऊ साक्षी बहिणी पण होत्या, कारण त्यांना पण घ्यायचे होते. आम्ही सगळे काही खरेदी आम्ही सगळ्यांनी सोबतच केली आहे आणि भरपूर केली आहे, सगळे तुम्हाला दाखवेल पण मी. तर घरी आले, घरी आल्यानंतर आता सगळेजण जेवायला बसले. मस्तपैकी कैरी आहे, तर सगळ्यांना बघून तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर कैरी तर प्रत्येकालाच आवडते ना. तर पुन्हा आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर पुन्हा आम्ही सिटी फ्रेशला गेलो, तर इथे काही फ्रीजचे होते भांडे, खूप छान होते. म्हटले चला म्हणजे असं कोथिंबीर वगैरे निवडून ठेवू शकतो. आणि आज आम्ही आलो तो फक्त खाण्याचे पदार्थ घ्यायला.
आणि आम्ही जिथे चाललो आहे ना तिथे मी सईला घेऊन नाही चालली, कारण नाही नेता येणार तिला आणि ती घरी राहणार आहे, कारण ती माझ्याशिवाय राहू शकते. तिला आजी बाबा जास्त लागतात, तर तिला माझं जास्त लळा नाही आहे. तर म्हटले चला, तर तिला घेऊन आलो होतो आम्ही तिच्या खरेदीसाठी. आता आम्ही जाणार आहे, तर म्हटले चला तिला हे सांगते, एवढी सगळी काही शॉपिंग केली आहे, तर तिला पण सगळं काही खाऊ घेऊन दिला. तर ती खूप खुश होती. तर ती आम्हाला बोलते का तुम्ही कधी जाणार आहे, तुम्ही जा, कारण तिला ना आमच्यापेक्षा आजी बाबा लागतात तिला, त्यामुळे. तर चला आता इथे आम्ही सिटी फ्रेशमध्ये जे तिला खाण्याचे पदार्थ ती म्हणत होती ते घेऊन देत होतो. तर तिची पण शॉपिंग झाली, आमची पण शॉपिंग झाली, भरपूर काही शॉपिंग झाली आहे. आता बॅग पण भरायची आहे, तर बॅग पॅकिंग कशी केली आम्ही, तर चला बघत राहा व्हिडिओ. आता घरी आली आहे आणि जेवण वगैरे झाले, घरून आली आता इकडे मम्मीकडे. सईला पण भरपूर काही शॉपिंग करून दिली खाण्याच्या वस्तू. तर हे बघा एवढी सगळी काही शॉपिंग केली आम्ही. 1-2 दिवस फक्त शॉपिंग करत होतो. लग्नाची शॉपिंग झाल्यानंतर आता ही शॉपिंग, तर ही शॉपिंग कसली, तर आम्ही चाललोय फिरायला सगळेजण, मस्त आमची ट्रिप होणार आहे. तर कुठे चाललोय, तर आम्ही सगळे चाललोय काश्मीरला. तर कोण कोण आहे सोबत, तर साक्षी बहिणी, सौरभ भाऊ, मिस्टर, मी आणि रोशनी मावशी आणि काका. तर रोशनी आणि रोशनीचे मिस्टर, तर आम्ही 3 जोड्या चाललोय काश्मीर फिरायला. तर म्हणजे आमचा 7 दिवस आहे तिथे काश्मीरमध्ये. तर उद्या निघणार आहे आम्ही रात्री 9 वाजता पुण्याला आणि 4 वाजता फ्लाईट आहे आम्हाला पुण्यावरनं. आणि मग तिथे आम्ही पोहोचू शनिवारी ना हो?
तर उद्याच पोहोचू आपण. उद्या नाही, परवा.
परवा आपण उद्या पहाटे पोहोच ना.
उद्या पहाटे निघणार.
हा, उद्या 4 वाजता आम्हाला फ्लाईट आहे. नाही, परवा फ्लाईट आहे ना 4ला. परवा फ्लाईट
वाजता पहाटे 5ला फ्लाईट आहे.
परवा फ्लाईट आहे आम्हाला पहाटे 4 का 5 वाजता. तर उद्या आम्ही निघणार आहे 9 वाजता पुण्याला. तर पुण्यावरती एअरपोर्टवरती जायचं आहे ना, त्यामुळे तर म्हटलं चला उद्या पण भरपूर काही आपली काही ना काही तयारी असतेच बाहेर जायचं म्हटलं की, त्यामुळे आजच पॅकिंग वगैरे करते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर तिथले सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्हालाही काश्मीर बघायचं आहे ना बऱ्याच ताईंना, नक्की व्हिडिओ माझे स्किप न करता पूर्णपणे बघत जा. आणि ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब नसेल ना करत तर नक्की करा, कारण आता छान छान मस्त आम्ही सगळे काही मस्त तिथले सगळे काही तुम्हाला मी तिथले सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर भरपूर ठिकाणी जाणार आहे काश्मीरमध्ये ना, तर भरपूर काही ठिकाणी. मिस्टर बोला ना काहीतरी, कुठे कुठे जाणार आहे मिस्टर सांगतील आज तुम्हाला. आपण काश्मीरमध्ये कुठे कुठे?
काश्मीरमध्ये गुलमर्ग, सोनमर्ग, श्रीनगर, अजून पहलगाम आणि 2-3 ठिकाणी जाणार.
अजून आहे भरपूर काही ठिकाणी आपल्याला.
प्रत्येक ठिकाणी भरपूर स्पॉट आहे पाहायसारखे. गुलमर्गमध्ये, सोनमर्गमध्ये आहे, त्या 2-3 त्या ठिकाणी आहेत पाहायसारखे, ते जाणार आहे.
आणि म्हणताय की आम्हाला स्नोफॉल पण भेटेल ना?
स्नोफॉल भेटला तर भेटल.
हा, नशिबाने.
नशिबाने.
<laughs> आणि मग आम्हाला भेटलं तर तुमच्यासोबत पण मला दाखवता येईलच, तुमच्यासोबत पण शेअर करेल मी. प्रत्येक व्हिडिओ काढणार आहे, तुमच्यासोबत पर्यंत पोहोचवणार आहे, म्हणून नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, बॅग पॅकिंग करते मी आता. आणि बॅग म्हणजे तुम्हालाही जायचं असेल काश्मीर फिरायला तर बॅग काय काय हवं आपल्यासोबत सगळं दाखवते तुम्हाला. तर चला, व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर भरपूर काही खरेदी केली आम्ही. तर चला, बॅगा.
पाहू दे.
तर म्हणजे फ्लाईटचं पण आता आपलं बॅगिंगचं पण वजन म्हणजे लिमिटेड असतं ना, तर एका याला पर पर्सन 15 kg ना, 15 किलो पाहिजे एका याच्यात. मग आम्ही दोन बॅगा घेतल्या, तर एक मिस्टरांची आणि एक माझी, म्हणजे कसं आपलं वेट पण डिवाइड होईल असं त्यामुळे. तर आता मी माझी करते पॅकिंग, त्यानंतर तुमची दाखव करते. हं, चालेल ना? सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तिथे बर्फामध्ये आपल्याला सगळे काही गरमीचे कपडे घेऊन जावं लागतात, कारण भरपूर थंडी असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं लिप केअर, बॉडी लोशन वगैरे, ते सगळ्यात महत्त्वाचं, सर्दीच्या गोळ्या वगैरे ते पण घेतले आम्ही सोबत, कारण स्वतःची काळजी पण घेतली पाहिजे तिथे. आणि शॉपिंग तर भरपूर केली आम्ही, <laughs> मनसोक्त केली. फिरण्यापेक्षा शॉपिंगला जास्त पैसे जाते.
असं वाटतंय मला.
तुमचे तुमचे वेगळे ठेवते, माझे माझे वेगळे ठेवते. हे बघा, मी हे एक जॅकेट घेतले.
Denim jacket.
Denim जॅकेट घेतले. हे मी लग्नाच्या पहिले खूप वापरले होते हे, आणि आता पण मला आवडतात हे. आणि म्हटले बरे, असं फोटोशूटसाठी पण छान आहे आणि याच्याने पण गरमी हे होते ना, म्हणून डेनिमचं एक जॅकेट घेतलं. हे तुमचे ना. आणि हे ना आपले हँड ग्लोव्ज, हँड ग्लोव्ज पण आहे. तर हे पण आम्ही हे सगळं काही टिबेटीनवरून घेतले. आणि हे हँड ग्लोव्ज कसे तर वॉटरप्रूफ आहे, म्हणजे आपण बर्फ असतो, आपण तिकडे गेल्या बर्फ वगैरे खेळतो तर ओले होणार नाही असे ते त्याचं कापड. हँड ग्लोव्जचा एक जोड घेतला आहे. महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं आपली काळजी घेणं फिरायला गेल्यावरती. हे सगळं काय मी टिबेटनला गेलो होते तिकडूनच घेऊन आले. तर कॅप आणि खूप भारी कॅप ही टिबेटनवरूनच भेटली आम्हाला. 300 रुपये प्राइस आहे कॅपची, पण खूप अशी म्हणजे हात कॅपमध्ये हात घातला तरी असं गरम गरम वाटतं.
पाहू इकडे ते.
हे बघ, ही मिस्टरांची आहे, माझी नाहीये. आणि ही माझी, ही पण खूप भारी.
ही मी घेतलेली आहे माझ्यासाठी. आणि हे एक व्हाईट टी शर्ट घेतले मी उलनमध्ये, म्हणजे पूर्णपणे पॅक व्हाईट. भरपूर शॉपिंग असते ट्रिप म्हटले की ना. हे मिस्टरांचं आहे, नंतर दाखवते मी सगळं काही. हे बघा, हे बॉम्बर जॅकेट लॉंगवालं आहे. हे बॉम्बर जॅकेट हे आमच्यासाठी घेतलंय. हे पण टिबेटनवरूनच घेतलंय. याची प्राइस 1650 ना?
1700.
1750, 1750. आणि हे असे असे जॅकेट तिकडे लागतात आणि तिकडे पण भेटतात रेंटने, पण मग आम्ही सोबत ठेवले कारण टायमिंगवर कसं भेटतं न भेटतं, त्यापेक्षा आपलं असावी सेफ्टी. तर इथं टिबेटनला छान भेटलं. तर वहिनींची पण खरेदी झाली आहे, तर त्या बाहेर गेल्या आहे, त्यामुळे मग मी आता माझी बॅग भरते. त्यावेळेस भरतील तेव्हा तुम्हाला मी शेअरच करेन. तर हे बघा, हे जवळून दाखवते, बॉम्बर जॅकेट म्हणतात ना हो याला.
बॉम्बर.
लॉंगमध्ये घेतले हे आम्ही बॉम्बर जॅकेट. आता हे सगळं बॅगेमध्ये पॅक करून मग ठेवून देते तुमच्यासोबत. आता दाखवते सगळं काही. हे ना मिस्टरांसाठी घेतले. हे हाफमध्येच भेटतं जेंट्सवाल्यांचं बॉम्बर जॅकेट. हे बघा, हे मिस्टरांनी त्यांच्यासाठी घेतलंय आणि सॉफ्ट आहे, हे खूप मस्त आहे. हे ना तुमचे आता ही बॅग दीदी, त्या पिशवी देते का? तर चला आता म्हणजे आता थोडीशी घाई होती, वेळ पण झाला होता. तर असे मी एका बॅगेमध्ये ना थोडी छोटे छोटे असे सगळे काही आपल्या गरमीच्या सगळे काही कपडे ठेवत होते, जेणेकरून जे लवकर सापडेल. तर तुम्हाला दाखवलं मी. तर काश्मीरला जाताना मेन म्हणजे ते बॉम्बर जॅकेट, सॉक्स वगैरे. हे सॉक्स पण असे थोडेसे ना जाडमध्येच घेतलेले, जेणेकरून जास्त म्हणजे थंडी वाजणार नाही, कारण तिथे सगळीकडे बर्फ आणि काही ठिकाणी तर म्हणजे खूपच जास्त थंडी असते. तर माझी एक मैत्रीण पण गेली होती आणि ती सांगत होती. आणि म्हणजे आपलं बॉडी लोशन वगैरे सोबत ठेवायचं, मेडिसन पण सोबत ठेवायची, सर्दी ताप वगैरे खोकल्याची, कारण बाहेरचं खाणं वगैरे त्यामुळे. आणि कसं हवामान थोडंसं चेंज होतं, आपल्याकडचं तिकडचं हवामानही चेंज, त्यामुळे म्हणजे काही न सहन होतं न होतं, सगळे आपल्यासोबत ठेवायचं. तर आता मी अशी बॅग पॅकिंग करत होते, सगळं काही असं ठेवत होते व्यवस्थित. आणि मी पण सांगते काही ना काही, पण घरामध्ये ना थोडंसं ते बाहेरचा ना आवाज येत होता तेव्हा, तर कॉपीराईट आलं असतं, कारण डीजे चालू होता ना, तर म्हणून मी सगळं काही म्यूट केलेले आहे. आणि हे माझ्या हातात आहे ना, तर मिस्टरांचं हे आहे ते वॉर्मर.
तर ते पण घेतलं सोबत. हे पण मेन आहे, तर आमच्यासाठी पण आम्ही घेतलेले आहे. तर मिस्टरांसाठी पण हे घेतलेले आहे. तर म्हणजे सौरभ भाऊ, साक्षी वहिनी, त्यांची, आमची आणि त्यांची सेम सेम झाली शॉपिंग, कारण आम्ही चौघं पण सोबतच जायचो शॉपिंगसाठी. नाशिकला पण गेलो, TB 10ला पण भरपूर वेळा, म्हणजे तिथं पण आम्ही भरपूर बघितले आणि नंतर सिन्नरला पण काही खरेदी केली. पण आम्ही सगळ्यांनी मिळूनच सगळे शॉपिंग केली, म्हणजे प्रत्येकाला विचारून, कारण म्हणजे आता चाललो आहे फिरायला आणि आता जीन्स वगैरे, तर बऱ्याच दिवसातून मी जीन्स वेअर करणार आहे, कारण लग्नाच्या पहिले करायची मी वापरायची, पण लग्न झाल्यानंतर काही वापरत नव्हते आणि आता घेतली आहे. आता सगळे काही नवीन खरेदी, कारण पहिले यूज नव्हते करत, आता सगळे काही नवीन खरेदी केली आहे. टॉप वगैरे घेतले, टी शर्ट वगैरे घेतलेले आहे. आपली सगळे काही अशी कपड्यांची खरेदी. तर भरपूर काही असतं ना, ट्रिप म्हटलं की आपल्याला एक वेगळीच <laughs> उत्सुकता असते आणि त्यामध्ये आपण भरपूर काही शॉपिंग करतो आणि म्हणजे काही ना काही विसरायचोच. तर थोडेसे गरमीवालेच सगळे काही कपडे घेतले आम्ही आणि म्हणजे आम्ही सगळे काही आता photo shoot, reel shoot, video तुमच्यासोबत मी सगळं काही शेअर करणार आहे. त्यामुळे ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब नसेल ना करेल, नक्की करा. तर इथे आता मी नाही बघा, तर निव्याचंच बॉडी लोशन घेतलं आहे आणि थोड्याशा आपल्या मेकअपच्या वस्तू. तर मी ना म्हणजे आपलं बदामाचं तेल घेतले ते, कारण ते थिजणार नाही म्हणून. बाकी कोकोनट वगैरे घेतले का ते थिजून जातील. शॅम्पू वगैरे घेतले आणि पिअर्स साबण वगैरे आणि रिन साबण पण घेतली, सोबत ठेवली आहे कपड्यांसाठी, कधी आपल्याला लागली तर. वेळेवर कसं काही सापडत नाही. तर वेट टिश्यू वगैरे सगळं काही, म्हणजे ज्या बारीक सारीक वस्तू असतात आपल्या भरपूर काही मेकअपच्या वस्तू सगळे काही मी म्हणजे आजच भरून ठेवल्या आदल्या दिवशी. तर कारण म्हटले दुसऱ्या दिवशी खूप घाई गडबड होते आणि आपण असं घाई गडबडीमध्ये बॅग पॅकिंग केली ना, आपण काही ना काही विसरून पण जातो. त्यामुळे मी आदल्या दिवशी बॅग पॅकिंग केली. कुठेही जाताना नाही ना आदल्या दिवशी बॅग पॅकिंग करणं ना महत्त्वाचं, कारण कसं आपण ज्या दिवशी निघतो त्या दिवशी सगळ्यांची धावपळ असते, तर त्यामुळे तर आम्ही भरपूर काही शॉपिंग केलेली होती. तर असं थोडंसं मेकअपचं वगैरे घेतलं होतं, तर ते याच्यामध्ये सगळं काही टाकून ठेवते मी, म्हणजे वेळेवर सगळं काही सापडतं. तर अशाच पद्धतीने बॅग पॅकिंग केली. माझी पॅकिंग झाल्यानंतर मिस्टरांची पण बॅग पॅक केली. तर चला बघत राहा व्हिडिओ. तर आता मिस्टरांची बॅग पॅकिंग करत होते, तर त्यांच्यासाठी दुसरी घेतली, कारण 15च किलो म्हणजे आपण एका बॅगेमध्ये 15च किलो घेऊ शकतो ना, तर म्हटले वेगवेगळीच घेऊ आणि एका बॅगेत जास्त जड पण नको ना त्या. तर आता हे बॉम्बर सूट यांच्यासाठी पण घेतलं होतं मिस्टरांसाठी, ते पण त्याचीच खूप मोठी घडी होते आणि त्यांच्यासाठी पण आम्ही काही शॉपिंग केली. ती आता सगळी काही बॅग पॅकिंग करते आणि तर बघितलं ना, तर अशा प्रकारे त्या मिस्टरांची पण बॅग पॅकिंग झाली. तर बॅग पॅकिंग करताना पण एकदम म्हणजे आपल्याला एकदम लक्षपूर्वक करावी लागते, काही राहिलं काही नाही ना. तर आता दोघांचे पण बॅग पॅकिंग झालं आहे. म्हणजे आता आदल्या दिवशी केल्याने काय होतं बॅग पॅकिंग, की काही राहिलं ना तर आपल्याही लक्षात येतं ना.
हे डेटॉलचं काय skin care, face wash आहे, हँड वॉश आहे. बाई, माझ्या सईला एवढा खाऊ घेऊन दिलाय.
कुठे घेतला पण?
हा.
का?
मग अशी आलं.
झाली का तयार ती?
हा.
काय म्हणते?
राईट.
ते पण
हे लोशन, ते
ते खायचं.
ते तुमचं सनस्क्रीन.
खायच्या वस्तू राहून द्यायच्या.
हे हँडबॅग.
तुम्हाला वाटलं तर.
अजून काय याच्यातलं खरेदी करायचंय आता उद्या जे राहिले ते.
एखादी बॉटल आहे का अजून?
चालवलं का? हा, मग पाहू ना.
तर चला, तर आता बॅग दोघांची पॅक झाली आहे. तर बरंच काही म्हणतील सईची बॅग, तर सईला नाही घेऊन जाऊ शकत ना तिकडे, तर सई घरीच थांबणार आहे आजीपाशी आहे. तिला तर सवय लागली ना सौरभ भाऊच्या लग्नापासून. तर ती माझ्या अंग म्हणजे तिला माझा जास्त लळा नाही, आजी बाबांचा लळा आहे. आणि तिकडे कसं आता लहान मुलांना घेऊन जाणं पण शक्य नाही. आता माझी मैत्रीण गेली होती, ती पण सांगत होती की तू सईला अजिबात घेऊन जाऊ नको, कारण लहान मुलं सहन करता का नाही, तिथं बर्फाचं असतं सगळं काही, त्याच्यामुळे. तर मी सईला घेऊन जाणार नाहीये. आणि आता सईला पण राजी केलं, म्हणजे तिला आम्ही विचारलं ना तर ती म्हणते तुम्ही जा, कधी जाणार असं रोज विचारत असते. तर ती राहते आणि तिला माझ्या बहिणी लागतात ना, मग असं ते सोनी, माझ्या सगळ्या बहिणी लागतात तिला, मम्मी ते पण आहे. तर सगळेजण म्हणताय तू जाय आणि फिरून ये. सई आता घरीच राहणार आहे आणि ती आत्ता पण घरीच आहे. तर मी तिला सोडून बराच वेळ आता सगळं खरेदी वगैरे गेले ना, त्यामुळे तिला सवय लागली माझ्याशिवाय राहायची. तर तिने घरीच आहे, आमच्या दोघांची तर बॅग पॅकिंग वगैरे झाली आहे. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर आता 10:30 वाजले, आता घरी निघते मी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.